आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न, भारताने कोणत्या वर्षाच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यास अधिकृतपणे अर्ज केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार तीस. प्रश्न दोन, अकरावी आशियाई जलतरण स्पर्धा भारतात कोठे आयोजित केली जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अहमदाबाद. प्रश्न तिसरा, महिलांच्या नेतृत्वाखालील टेक स्टार्टअप्सना सर्वकालीन निधी देण्यात भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुसऱ्या. प्रश्न चार, या वर्षी ज्ञानदीप पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विनोद कुमार शुक्ल यांना. प्रश्न पाच, दोन हजार सव्वीसच्या फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरणारा पहिला संघ कोणता ठरला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न सहा, भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातील चौथी सागरी सुरक्षा संवाद कोठे आयोजित होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न सात, यू एस एची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वॉशिंग्टन. प्रश्न आठ, जागतिक कविता दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकवीस मार्च. प्रश्न नऊ, कोणत्या राज्यामध्ये सापडलेल्या एकशे दहाहून अधिक मेगालिथिक संरचना ए एस आयने शोधल्या आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न दहा, Indian National Trust for Art and Cultural हेरिटेजचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अशोक सिंह ठाकूर यांची. प्रश्न अकरा, भारत स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीसवा. प्रश्न बारा, फिबा आशिया कप दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सौदी अरेबिया. प्रश्न तेरा, चेन्नई येथे P S A challenger squash स्पर्धेत महिला गटाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनाहत सिंह. प्रश्न चौदा, राष्ट्रीय सुरक्षा दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस मार्च. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.